आजचा अभंग आहे, नाहीं निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्त शुद्ध नाही तेथे बोध करील काई. वृक्ष न धरी पुष्प फळ काय करील वसंत काळ, वांझान होती लेकुरे काय करावे भ्रातारे. नपुसंका पुरुषासी काय करील बाईल त्यासी, प्राण गेलिया शरीर काय करील व्यवहार. तुकाम्हणे जीवने वीण पीक नव्हे नव्हे जाण. याचा अर्थ आहे, जीवनातील आचरण आणि भावना शुद्ध नसेल तर केवळ शरीर साबणाने शुद्ध करून का उपयोग? तसे चित्त जर शुद्ध नसेल तर आत्मज्ञान सांगून का उपयोग? वृक्षाला जर फळे फुले येत नसतील तर वसंत ऋतू काय करेल? वांज स्त्रीला गर्भधारणा होत नसेल तर पती काय करणार? पुरुष जर नपुसंक असेल तर स्त्री काय करणार? प्राण जर गेला तर शरीर काय करणार? तुकाराम महाराज म्हणतात, पाण्याशिवाय पीक येणार नाही हे जाणा. ह्या अभंगातील सर्व उदाहरणे हे निर्देशित करतात की मनुष्याची भगवत भक्ती करण्याची इच्छाच जर नसेल तर भगवंत तरी काय करणार? हरिभक्ती हा जीवाचा स्वभाव जरी असला तरी भगवंत जबरदस्ती करीत नाहीत. भगवंताने जीवाला पूर्ण स्वातंत्र्य दिलेले आहे. मनुष्य आपल्या जीवनावस्थेची प्रगती कशी करू शकतो याचे वर्णन भगवंतांनी सर्व दृष्टीने भगवद्गीतेमध्ये केले आहे. मनुष्याने भगवंतांना पूर्णपणे शरण जावे हा त्याला दिलेला सर्वोत्तम उपदेश आहे. एवढे सांगूनही शेवटी भगवंत सांगतात, इति ते ज्ञानमाख्यातम गुह्यात गुह्यतरम मया विमृश्यैतदशेषेण यथेच्छसी तथा कुरु. अर्थात याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे, याचा पूर्ण विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. जय हरी विठ्ठल.